रोज कितीही साधं जेवण बनवलं असेल तरी लोणचं आणि thecha ताटात असेल तर त्या जेवणाचा आनंद काही वेगळाच असतो. आणि तोंडी लावायला thecha असेल तर जेवण अगदी उत्तमच होतं. आणि विशेष म्हणजे thecha बनवायला फार काही सामान लागत नाही आणि वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने हा thecha तयार केला जातो. तर आज मी अगदी झणझणीत असा टोमॅटोचा thecha बनवतेय. जेवण मिळमिळीत असेल किंवा काहीतरी चटकदार खाण्याची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारे हा तुम्ही झणझणीत टोमॅटोचा thecha नक्कीच बनवून पहा.
तर इथे मी गावरान टोमॅटोचा वापर न करता
वैशाली टोमॅटो इथे मी घेतलेले आहे. तुम्हाला पाहिजे तर इथे तुम्ही गावरान टोमॅटोचा देखील इथे तुम्ही वापर करू शकता, पण ते हलक्याशा प्रमाणात थोडेसे आंबट असतात, त्यामुळे इथे मी ते वापरणार नाही. आणि हा thecha बनवण्यासाठी इथे मी लोखंडाचा तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. आणि साधारण एक वाटीभर इथे मी काळ्या पाटीची मस्त अशी गावरान हिरवी मिरची घेतलेली आहे. आता तुम्हाला thecha कितपत तिखट बनवायचा आहे किंवा कमी तिखट बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार इथे तुम्ही मिरचींची निवड करा. तर हा thecha मला तिखट बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी तिखट अशी मिरची घेतलेली आहे. आता ही मिरची अगोदरची दोन मिनिटे तेल न टाकता मस्त अशी मी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता मिरचीला हलकेसे काळे डाग पडलेले आहेत. आणि साधारण दोन मिनिटांनंतर याच्यावरती तेल टाकून मस्त अशी ही परतून घेतल्यानंतर वरून एक प्लेट झाकून ठेवलेली आहे, जेणेकरून या मिरच्यांचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जाईल आणि मस्त अशी परतली जाईल. आता झाकण काढून पाहूयात तर पहा मस्त असा धूर निघत आहे. तर आपली मिरची इथे मस्त शिजली गेलेली आहे आणि मस्त अशी परतून तयार झालेली आहे. आता याला हलकेसे चांगले डाग पडल्यानंतर आता ही मिरची आपण लगेचच बाहेर काढून घेऊयात. याच्यापेक्षा या मिरचीचा जास्त रंग बदलू द्यायचा नाही. हे सर्व साहित्य आपण लोखंडाच्या तव्यामध्येच भाजून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या ठेच्याची चव आणखीनच वाढेल. आता मिरच्या एका प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर आपण ह्या थोड्या वेळासाठी गार होण्यास ठेवून देऊयात. आता सारख्याच तव्यामध्ये इथे आपल्याला साधारण ज्या वाटीने इथे मी मिरची घेतलेली आहे सारख्याच वाटीने इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाणे मस्तपैकी डाग पडेपर्यंत आणि खरपूस होईपर्यंत मंद आचेवर सतत हलवत एकसारख्या रंगावर छान असे भाजून घ्यायचे आहेत. आता इथे तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण कमी किंवा जास्त देखील वाढवू शकता. आता सतत हलवत एकसारख्या रंगावर हे मस्त असे भाजून घेतलेले आहेत. जेवढे तुम्ही शेंगदाणे जास्त असे भाजून घेताल तेवढाच thecha खायला आपला एकच नंबर लागतो. आता तुम्ही पाहू शकता मस्तपैकी या शेंगदाण्यांना डाग पडलेले आहेत आणि मस्त असे क्रिस्पी झालेले आहेत. आता लगेचच ज्या प्लेटमध्ये मी मिरची काढलेली आहे त्या प्लेटमध्ये हे शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता हे देखील मिरचीसोबतच आपण गार होण्यासाठी ठेवून देऊयात. आता अगोदर मी तुम्हाला दाखवलेले आहेत चार टोमॅटो मी इथे घेतलेली होती, ते मध्यम आकारात कट करून घेतल्यानंतर तव्यामध्ये भाजण्यास टाकून दिलेले आहेत आणि थोडंसं अर्धा ते पाऊण पळीभर तेल टाकलेलं आहे. या टोमॅटोवर तेल टाकल्यानंतर या टोमॅटोवर एक प्लेट ठेवून साधारण दोन मिनिटांसाठी हे टोमॅटो मस्त असे वाफून घ्यायचे आहेत, जेणेकरून हे लवकर शिजले जातील. हा thecha तुम्हाला किती दिवसांसाठी किंवा किती प्रमाणात बनवायचा आहे त्याच्या अंदाजानुसार या सर्व साहित्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता साधारण दोन मिनिटे हे टोमॅटो मी दोन मिनिटे झाकून ठेवलेली होती. दोन मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता याच्यातला पूर्णपणे कच्चेपणा निघून गेलेला आहे आणि हलकीशी ही सॉफ्ट झालेली आहेत.
आता मस्त अशी ही परतून झाल्यानंतर इथे मी साधारण पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. आता लसूण जर ठेच्यामध्ये चांगला असेल, जास्त प्रमाणात असेल तर thecha देखील खायला खूपच भारी लागतो. आता लसूण देखील टोमॅटोसोबत साधारण एक ते दोन मिनिटासाठी चांगला परतून घ्यायचा. पण याच्यामध्ये देखील पुन्हा आपण साधारण अर्धा पळीभर तेल टाकणार आहोत. आपण भाजून घेतल्यामुळे हे सर्व जिन्नस मस्त असे भाजले जातील आणि शिजले जातील, जेणेकरून आपला thecha देखील खायला एकच नंबर लागेल. आता साधारण तेल टाकल्यानंतर चांगलं परतून घेतल्यानंतर पुन्हा यावरती मी एक प्लेट झाकून ठेवलेली आहे आणि पुन्हा एका मिनिटासाठी हे मस्त असे वाफून घेणार आहे, जेणेकरून याच्यातला पूर्णतः कच्चेपणा निघून जाईल. आणि पुन्हा एका मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता लसूण आणि टोमॅटो पूर्णपैकी शिजला गेलेला आहे.
आता ज्या प्लेटमध्ये शेंगदाणे.
मिरची काढून घेतलेली आहे त्याच प्लेटमध्ये आपण हे सर्व साहित्य काढून घेऊयात. आणि काढून घेतल्यानंतर हे पूर्णपणे गार झाल्यानंतर मिक्सरला न फिरवता हे मी खलबत्त्यात कुटून घेणार आहे, जेणेकरून कुटून घेतल्यामुळे याची चव आणखीनच वाढेल. आता हे सर्व साहित्य आपण गार होण्यासाठी ठेवून देऊयात. हे गरम असतानाच मिक्सरला फिरून घ्यायचं नाही किंवा कुटून घ्यायचं नाही. सर्व जिन्नस मस्तपैकी अशी गार झाल्यानंतर लगेचच मी यांना खलबत्त्यामध्ये ट्रान्सफर केलेला आहे. आता नंतर यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि या स्टेजला इथे कोथिंबीर टाकायची आहे, पण खलबत्त्यामध्ये जागा नव्हती तर हलकंसं मी कुटून घेणार आहे आणि नंतर यामध्ये कोथिंबीरीचा वापर करणार आहे. हा thecha हलकासा कुटून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता आता या खलबत्त्यात थोडीशी जागा शिल्लक झालेली आहे. आता यामध्ये भरपूर प्रमाणात इथे मी हिरवी कोथिंबीर टाकलेली आहे. आता लसूण आणि जर हिरवी कोथिंबीरीचा जर वापर शिल्लक असेल तर thecha खायला एकच नंबर लागतो. आणि ओबडधोबड असा हा thecha मी कुटून घेतलेला आहे, जास्त बारीक देखील हा thecha वाटून घ्यायचा नाही. तर तुम्ही पाहू शकता झणझणीत आपला इथे टोमॅटोचा thecha तयार झालेला आहे. तर तुम्हाला पाहिजे तर यामध्ये तुम्ही जिरे देखील टाकू शकता किंवा हळद देखील यामध्ये तुम्ही टाकू शकता. तर अशा प्रकारे खूपच कमी साहित्यामध्ये झणझणीत आपला हा टोमॅटोचा thecha तयार झालेला आहे. असा हा झणझणीत टोमॅटोचा thecha जर ताटामध्ये तोंडी लावणीसाठी असेल तर एखादी भाकर किंवा एखादी पोळी नक्कीच शिल्लक जाणार. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मला आशा आहे. जर आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बाजूला असलेलं बेल आयकॉन देखील प्रेस करा.